sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
ईव्हीएमबाबत संशय असलेल्याने भविष्यात येणाऱ्या निवडणुका या बॅलेट पेपरवर घ्याव्यात, अशा मागणीसाठी काँग्रेसद्वारे sindhudurg जिल्ह्यात आजपासून येत्या 20 डिसेंबर 2024 पर्यंत सह्यांची मोहीम राबविण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती आज पत्रकार परिषदेमध्ये sindhudurg जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष इर्शाद शेख यांनी दिली. विधानसभा निवडणुकीमध्ये लागलेला निकाल हा महाविकास आघाडीसाठी धक्कादायक नाही, तर तो येथील जनतेलाच अनाकलनीय आहे, असे वक्तव्य यावेळी इर्शाद शेख यांनी पत्रकार परिषदेत केले.
झालेल्या महाराष्ट्रातील विधानसभाच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने निकाल लागलेला आहे, हा निकाल फक्त महाविकास आघाडीसाठीच अविश्वसनीय आहे असं नाही, तर सर्वसामान्य मतदार, राजकीय विश्लेषक सगळ्यांनाच बुचकळ्यात टाकणारा अनाकलनीय आणि अविश्वसनीय अशा प्रकारचा हा निकाल लागलेला आहे. लोकसभा निवडणूक 5 महिन्यापूर्वी झाली, त्यावेळेला महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं होतं. असं 5 महिन्यामध्ये काय झालं की महाविकास आघाडीच्या एवढ्या जागा कमी आल्या? कोणत्याही प्रकारची लाट नसताना हे महायुतीला जे यश मिळालेलं आहे हे कोणाच्याच पचनी पडलेलं नाही आहे. त्यामुळे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय मल्लिकार्जुन खरगेजी यांनी 26 नोव्हेंबरला संविधान दिनी सांगितलं आहे की ईव्हीएम वरच्या निवडणुका बंद करून याच्या पुढच्या निवडणुका बॅलेट पेपर व्हाव्या, जेणेकरून या देशातील मतदारांचा विश्वास पुन्हा पूर्वीसारखा दृढ होईल या निवडणुकांवर. म्हणून काँग्रेस पक्षाच्या मार्फत आम्ही 5 डिसेंबर आजपासून 20 डिसेंबरपर्यंत बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्यात यासाठी सह्यांची मोहीम राबवत आहोत आणि त्याची सुरुवात आम्ही आजच केलेली आहे. आणि आम्ही लोकांना आवाहन करतो, जनतेला आवाहन करतो की या सह्यांच्या मोहिमेमध्ये आपणही मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घ्या आणि तुमचा सुद्धा जो रोष आहे, जनतेचा जो रोष आहे, त्याच्यासाठीच आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून लढत आहोत. तुम्ही आम्हाला सहकार्य करावं आणि तुम्हाला जे अपेक्षित असलेलं लोकशाहीने आणि संविधानाने दिलेला अधिकार तुम्हाला योग्य पद्धतीने मिळतो की नाही हे बघण्याची जबाबदारी निवडणुकाच्या माध्यमातून निवडणूक आयोगाची आहे. ती जर जबाबदारी घेत नसेल तर आपल्यालाही रस्त्यावरची लढाई करावी लागेल आणि त्यासाठी जनतेने आम्हाला साथ द्यावी असं मी आपल्यामार्फत जनतेला आवाहन करतो.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.